नमस्ते, आज आम्ही लातूर शहरमध्ये आलेलो आहे. तिथे एक्झिबिशन चालू आहे. त्या एक्झिबिशन मध्ये स्टॉल लागलेला आहे. इथं आपण उपसरपंच, सरपंच, आमदार, खासदार असे एक मॉडेल आणलेले आहेत, ज्या मशीनची नावं आहेत ते आणि त्या मशीनची काय क्वालिटी आहे. आपल्या तेवीस हजार पाचशे पासून या मशीनची सुरुवात होती. तेवीस हजार पाचशे मध्ये जी मशीन येते ही तीन रोलर, दोन रोलर मध्ये येते, तीन एच पी मोटर मध्ये येते. ह्या मशीनचं थोडं तुम्हाला डेमो म्हणून चालू करून दाखवतो. या स्विचवर याला बंद केला जातो आणि हा या स्विचला हा या स्विच मध्ये आपण वैरण माघारी पण घेतोय. आता तेवीस हजार पाचशे मध्ये जी मशीन येते, सगळ्यात कमी बजेटमध्ये मशीन आहे आपली NAZRANA PRODUCTION मध्ये. जी मशीन आहे पत्रा बॉडी मध्ये आहे. ह्याची जी बॉडीची क्वालिटी आहे ही पत्र्यामध्ये येते. एक पाच ते दहा जनावर असेल तर त्या जनावरांसाठी आपण अं, शेतकरीला आपण ही मशीन सुचवतो की ही मशीन तुम्ही वापरू शकता. वर्षभर ह्याला पण गॅरंटी राहणार आहे. एक वर्षामध्ये ह्या मशीनची धार जरी गेली, बॉडी फुटायच मोडायच काही विषय येत नसतो. गॅल्वनच्या पत्र्यामध्ये या मशीन असत्या, लोखंडी चाकामध्ये मशीन आहे आणि हाय कार्बनची ब्लेड वापरले, धार धार सुद्धा लावायची गरज नाहीये. त्यानंतर उपसरपंच मॉडेल तयार होतो.
किती जनावराला चालते ही मशीन?
ही दहा जनावरांसाठी चालते असते आणि दहा नंतर जी मशीन जी अं, चालते ती दोन रोलर मध्ये येते स्टील बॉडीमध्ये. आता ही जी बॉडी आहे स्टीलची, ही बॉडी बघा, ही हलकीच मशीन आहे. तेवीस हजार पाचशे ला ही सगळ्यात हलकी मशीन आहे. ब्रँडेड मशीन ही आली, उपसरपंच नाव आहे याचं. ब्रँड मशीनचं ही क्वालिटी बघा, ही बॉडी ठोकून धावतो. ही फुटायचं फुटायचं मोडायचं काही विषय येत नाहीये. मशीनची बॉडी फुटली मोडली, ह्याचा मशीनचा जी चाक आहे हा चाक पण लोखंडचा आहे, लोखंडी चाक आहे, हाय कार्बन स्टीलचं ब्लेड आहे. ह्याला कुठलाही पार्ट आपण बिडाचं वापरलेलं नाहीये.
किती जनावराला चालते?
ही दहा ते पंधरा जनावरांसाठी ही मशीन वापरली. एक वर्षात मशीनची बॉडी फुटली, मोडली, धार गेली, पीस टू पीस चेंज. तीन एच पी मोटर वापरलेला आहे, गॅल्वनचा पत्रा वापरलेला आहे. ह्यो जो पत्रा आहे, खालचा पत्रा आहे, मागची सुपली आहे, सगळं पत्रा हे गॅल्वन मध्ये आहे. गॅल्वन असल्यामुळे ही मशीन सडायचा विषय येणार नाहीये. उपसरपंच नाव आहे याचं. एका तासामध्ये ही आठशे ते हजार किलो वैरण कटिंग करते. त्यानंतर आमचं अं, सरपंच मॉडेल तयार होतो.
हिरवा आणि ओला चारा तेवढंच कटिंग?
हा, तेवढंच कटिंग करणार. हिरवा अं, हिरवा जास्त कटिंग करणार, वाळका जे असते त्याचं वजन कमी येतो, त्यामुळे ती एकशे दोनशे किलो कमी वजन कटिंग होतो. <coughs> तीन रोलरचं जे मॉडेल येतं त्याच्यामध्ये चारा वाढणार रोलर तीन असते ती आणि चाक लोखंड येतो, हाय कार्बन स्टीलचे ब्लेड, गॅल्वनच्या पत्र्यामध्ये मशीन, रिव्हर्स फॉरवर्ड स्विच वगैरे चालू करून द्यावा जरा.
वीस जनावरापर्यंत चालतो.
हा, ही वीस जनावरांसाठी चालते, काही अडचण येत नाहीये. हा या बटनावरच रिव्हर्स येते वैरण.
ह्याला पण चाक वगैरे ही लोखंडमध्येच आहे. हा चाक आहे, ही लोखंडचा आहे. तुम्हाला ज्यावेळी मशीनची ऑर्डर द्यायची आहे ती उपसरपंच, सरपंच ह्याच्यापासून सुरुवात करायची आहे. जर हलकं मॉडेल पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी ती तेवीस पाचशेच मशीन आहे. कामासाठी मॉडेल आहे ती उपसरपंच, सरपंच, आमदार, खासदार.
सर्व स्टार्टिंग सरपंचापासून आहे का आपली?
हा, सुरुवात आपली उपसरपंचापासून आहे. आणि जी हा सरपंच ही मशीनचं नाव आहे, ज्याचे तीन रोलर आहे, तीन एच पी मोटर आहे, गॅल्वन मध्ये मशीन आहे.
सरपंच नाही, सरपंच
त्यानंतर आपण एक तुम्हाला आमदार मॉडेल दावतो आहे. आमदार मॉडेलची जी फॅसिलिटी आहे त्या मशीनला तुम्ही बघितलं की ती मोटरवर रिव्हर्स फॉरवर्ड होत होती. आता ह्याला गिअरबॉक्स बसवलेला आहे. मागच्या साईडने जर तुम्ही बघितलं, आता मशीन तुम्हाला चालू करून जावतो. गिअर बसवलेला आहे, आता आमच्यावर रिव्हर्स येणार आहे. मशीन चालूच आहे, मशीन थांबत नाही, काय नाही.
याची एक एक खासियत काय आता या बटनची त्या बटनची खासियत.
ह्याच्यामध्ये हा, आता ही मोटरला आपण त्या मशीनला उलट फिरवलेलं होतं, म्हणजे त्या स्विचवर जरा दावा तुम्ही.
हा
त्या मशीनला आपण जी स्विच वापरलाय, हा त्या बटनावर आपण त्याला उलट सुलट करतो.
हा
आणि ह्या मशीनला जे आपण स्विच बसवलाय ह्या स्विचवर मशीन चालू होणार आणि ह्या खटक्यावर आपलं रिव्हर्स फॉरवर्ड होणार, ह्याच्यावर होणार, ह्या दांडक्यावर.
हा हा
ह्या दांडक्यावर जर मशीन घेतलं की मेंटेनन्स मोटर कडनं जी जाळायचं मेंटेनन्स येतो, बाबा नो मोटर रिव्हर्स फॉरवर्ड करून करून मोटरला मेंटेनन्स जास्त येऊ शकतो, तो लोड आपण ह्याच्यावर घेतलेला आहे.
हा लोड लोड येऊ शकतो.
त्यामुळे मोटर आपली सेफ राहणार आहे ह्याच्यामध्ये. आणि हा फायदा ही पण आहे.
याचा फायदा ही आहे.
आणि हिची ताकद वाढवली, स्पीड वाढवली. ही एका तासामध्ये दीड टन वरण कटिंग करणार. ज्याचे जनावर पंचवीस ते तीस आहे त्यांच्यासाठी ही मशीन आपण
हा
म्हणजे बिल्ड करू शकतो त्या शेतकरीला.
हा
गिअरबॉक्स आहे, मध्ये जे क्रॉस वापरलेले आहे ती लोखंडी चाकमध्ये येते, हाय कार्बनची ब्लेड येते, गॅल्वनच्या पत्र्यामध्ये येते. सडायचं मोडायचं विषय येत नाही.
हे जे गिअर बॉक्स आहे ह्याचं काही मेंटेनन्स आहे का नाही?
हा जी, ह्या ह्या मशीनचा मेंटेनन्स झिरो येतो. सर्व मशीनला ब्लेड जे वापरला जातो, नजराना ब्रँडचा ब्लेड वापरला जातो. ब्लेडचं जी क्वालिटी आहे त्याचा हार्डिंग बघा कसा आहे. हे आवाज ऐकल्यानंतर असं वाटतंय की मंदिरमध्ये जी घंटी वाजती त्या हिशोबाने हिचा आवाज आहे. जशी की तिचा हार्डिंग जसा आहे तसाच हार्डिंग ह्या ब्लेडमध्ये आम्ही दिलेला आहे. हार्डिंग असल्यामुळे मशीनची धार एक वर्षपर्यंत याची जाणार नाही. एक वर्षात तिची धार कमी जरी झाली, धार लावायची गरज पडली तरी कंपनी जबाबदार राहील त्याला. घेऊ शकतो ह्याच्यावर. आणि आता जी तुम्ही कुट्ट्याची साईज वगैरे ह्या मशीन तुम्हाला लावतो इथं पडलेली, हे जी साईज पडलेली आहे ह्याच्यात जी पाला जे आला की नाही, पाला सुद्धा तुमचा कटिंग झालेला आहे. बारा एम एम ते पंधरा एम एम च्या साईज मध्ये हे कुट्टा कटिंग करतो. आता जी स्पीड बघितली, मका होता, क- व- हे वाडा आहे ते, ह्याच्यावर आपण ही जी साईज कटिंग केलेलं आहे.
वाड
आता ह्याची गिअरबॉक्स जसं आमदार मॉडेल आहे तसाच हा मॉडेल आहे, फक्त ह्यो वतीव बॉडीमध्ये आहे. आता ह्याच्यामध्ये सहा बिरिंगचा वापर केलेला आहे.
ह्याच्यामध्ये होती हे बटरमध्ये केलेलं आहे का म्हणतो?
हा, ह्याच्यामध्ये सहा बिरिंगचा वापर केला. हा, ही बटन नाही, ही वतीव स्टील आहे. ह्याला पण आपण घनानं जसं मारून बघितलं तरी ही फुटणार नाही, मोडणार नाही, काय नाही. ती पण डेमो तुम्हाला दावतो. आज जेवढी बिरिंग वापरली, सहा बिरिंग आहे, युसीपी बिरिंगचा वापर केलेला आहे. इकड साईडला सहा बिरिंग केलेला आहे, गिअरबॉक्स आहे, क्रॉसचा वापर केलेला आहे. पूर्ण मशीनचं वजन दोनशे किलो येतो. याचं दिसायला तुम्हाला बारकी दिसते आमदार हे खासदार मॉडेल, पण ऍक्च्युली याचं वजन आहे दोनशे किलो आणि वैरणचे जी काम करणार आहे ती अडीच ते तीन टन पर्यंत वैरण कटिंग करणार आहे.
पडदे तासाला.
हा, ही चा- तुमची चाळीस ते पन्नास जनावरांसाठी ही आपण मशीन त्यांना सहकार्य करतो. तीस पन्नास जनावर असेल तर तुम्ही ही मशीन वापरू शकताय.
ते सुपलीला कशामुळे लावले ती सुपलीला?
पन्नास जनावरला ही सुपलेला ही जी रोलर वापरलाय, ते प्रश्न चांगला आलेला आहे की शेतकरीला कसं होत होतं, ज्यावेळी वैरण लांबडी येत होती, लांबडी वैरण आली की वैरण ह्याच्यामध्ये अडकायची. म्हणजे अशी वैरण आपण ठेवली की वैरण इथं खाली अशी अडकली की पुढे सरकायचीच नाही, खाली अडकायची पत्र्याला. आता वैरण ठेवली याच्यावर, हिच्यावर फिरून जाते वैरण, खार नाही, ही रोलर फिरते ती अशी. ह्याच्यात वैरण फिर- अं, अडकायचा विषय येत नाही, वैरण सपासप वैरण पुढे वडते.
हा.
ही रोलर ह्याच्यासाठी वापरलेली की वैरण घसरायसाठी वापरलेली आहे.
आता इथून जे आम्हाला ही तुम्ही माहिती दिली, आम्हाला आता तुम्ही लातूर प्रदर्शन मध्ये आलात, तुमचं गाव पत्ता कुठं?
हा. हो. आमचं गाव येतं डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील भाळवणी गावाचे सुपर सुप्रसिद्ध पैलवान आहे ती. ते आमचं गाव भाळवणी सांगली जिल्ह्यामध्ये येतं आणि ही लातूर जिल्ह्यामध्ये आता एक्झिबिशन आहे. आणि लातूर जिल्ह्यामध्ये जी तुम्हाला मशीन बिल्ड करायची आहे ती खरोसा म्हणून एक गाव येतो, इथून लातूर पासून वीस किलोमीटरवर खरोसा आहे. तिथं आमची एक शाखा आहे. त्या शाखेमध्ये आलिम शिकलकर ही माणूस तिथं चोवीस तास उपलब्ध आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट वीस त्र्याऐंशी त्रेपन्न. ह्या नंबरला तुम्ही कॉल करा. त्यानंतर अटॅच मध्ये नंबर पाहिजे त्र्याण्णव पंचवीस अडतीस एक्क्याण्णव सोळा. ह्या नंबरला कॉल करून तुम्ही त्यांना व्हॉट्सअपला डिटेल मागून घ्या. मशीन बद्दल कुठलाही प्रश्न कसंही विचारा, तुम्हाला योग्य ते उत्तर दिलं जाईल आणि योग्य ते रेट दिला जाईल.